राधिका खांद्यावर पर्स आणि हातात पिशवी घेऊन घरात आली तशी तिची सासू म्हणाली, राधिका कधीपासून तुझी वाट बघत आहे, कुठे गेली होतीस? राधिका म्हणाली, आई मी दवाखान्यात गेले होते. आज मला ब ब्लड टेस्ट करायला सांगितली होती. तिथे खूप मोठी लाईन लागली होती, त्यामुळे घरी यायला उशीर झाला. असं म्हणत तिने हातातली पिशवी आणि पर्स टेबलवर ठेवली. तिची सासू म्हणाली, येताना भाजी घेऊन आली आहेस का परत आणायला बाजारात जाणार आहेस? राधिका म्हणाली, आई या पिशवीत भाजीच तर आणली आहे. तिची सासू तोंड वाकडं करून म्हणाली, ठीक आहे, आत्ता लवकर किचनमध्ये जा आणि जेवण बनवायला घे. अजून ते लोक झोपले आहेत, उठले की त्यांना भूक लागेल, त्यामुळे तू जेवण बनवून तयार ठेव. राधिका काही न बोलता भाजीची पिशवी घेऊन किचनमध्ये गेली. तिच्या मागे मागे तिची सासू किचनमध्ये आली आणि काही भाज्या बाजूला काढून ठेवत म्हणाली, ह्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवून दे. आता बटाट्याचे पराठे आणि चटणी बनव, पण उद्या त्यांच्यासाठी पुरी, भाजी, पुलाव बनव, कारण उद्या ते लोक जेवण करून लगेच परत जायला निघणार आहेत, त्यामुळे सकाळी लवकर उठून जेवणाची तयारी कर. असं म्हणत तिची सासू किचनमधून बाहेर निघून गेली. त्याचवेळी तिचा नवरा अमित किचनमध्ये आला आणि तिला बघून म्हणाला, अरे राधिका, तू कधी आलीस आणि इथे काय करत आहेस? खोलीत जाऊन आराम कर. हे ऐकून राधिका म्हणाली, या घरात माझी कुणालाच पडली नाही. सगळ्यांना त्यांचं काम वेळेवर झालेलं हवं आहे. या घरात सगळ्यांसाठी एकच माणूस काम करतो आणि बाकीच्या कुणाला कुणाशी काहीच देणं घेणं नसतं. मी आत्ताच दवाखान्यातून घरी आले आहे, पण कुणी माझी तब्येत विचारायचे कष्ट घेतले नाहीत, पण काम मात्र भरपूर करायला सांगितलं आहे. हे ऐकून अमितला लगेच समजलं की राधिकाला काय बोलायचं आहे. तो लगेच त्याच्या आईच्या जवळ गेला आणि म्हणाला, आई, ही कुठली पद्धत आहे? तुझ्या माणुसकी उरली आहे का नाही? हे ऐकून त्याची आई त्याच्याकडे बघत म्हणाली, अमित, ही काय फालतू बडबड लावली आहेस? अमित त्याच्या आईला रागात म्हणाला, सगळा दिवस राधिका घरात काम करत असते, काहीच बोलत नाही, पण आता तिची तब्येत ठीक नाही तर तिला कुणी आराम का करू देत नाही? तिची साथ का देत नाहीत? जे लोक त्यांच्या खोलीत आरामात झोपले आहेत त्यांना तर काहीच देणं घेणं नाही. हे ऐकून त्याची आई रागात मोठ्या आवाजात ओरडत म्हणाली, अमित, तू हे काय बोलत आहेस? तो तुझा भाऊ आणि त्याची बायको आहे आणि सुट्टीला दोन चार दिवसांसाठी तर येत असतात. काल रात्री उशिरा आल्यामुळे प्रवास करून थकले आहेत, म्हणून अजूनपर्यंत झोपले आहेत.
राधिका घरची थोरली सून आहे, मग तिला सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करायला पाहिजेत ना? हे ऐकून अमितला त्याच्या आईचा खूप राग आला. तो रागात म्हणाला, थोरली सून आहे म्हणून काय तिला माणूस समजायचं बंद करणार आहेस का? मुलगा बायकोची बाजू घेऊन बोलत असलेला बघून त्याची आई रागात तळमळून उठली आणि म्हणाली, हे बघ अमित, तू बायकोच्या नादाला लागून माझ्याशी वाद घालू नकोस. हे ऐकून अमित पण रागात म्हणाला, आज मी पण बघतो की तू राधिकाकडून कशी कामं करून घेतेस ते. ती माझी बायको आहे आणि मला तिची काळजी आहे. तिची अवस्था तू नाही समजू शकणार, पण मला समजत आहे. असं म्हणत अमित रागात आईच्या खोलीतून बाहेर आला आणि सरळ किचनमध्ये गेला. त्याने राधिकाचा हात पकडून किचनमधून तिला बाहेर घेऊन आला आणि आईच्या समोर उभी करून तो राधिकाला म्हणाला, राधिका, तू गपगुमान आपल्या खोलीत जाऊन आराम कर. आज तू घरातले काहीच काम करायचं नाहीस. जे लोक इथे आराम करायला आले आहेत त्यांची पण घरातली कामं करायची जबाबदारी आहे. तू अगोदर तुझ्या तब्येतीची काळजी घे, जाऊन काहीतरी खाऊन घे, औषध खा आणि आराम कर. मुलाचं बोलणं ऐकून त्याची आई त्याच्याकडे मोठे डोळे करून बघायला लागली. अमित राधिकाचा हात पकडून जसा बाहेर यायला माघारी फिरला तशी त्याची आई मोठ्या आवाजात म्हणाली, जेव्हा जेव्हा तुझा धाकटा भाऊ विजय आणि त्याची बायको आशा इथे राहायला येतात तेव्हा तेव्हा तुझी बायको नाटक करायला सुरुवात करते. हे नाटक तिने आज पहिल्यांदा केलं नाही. अगं तू हे का सांगत नाहीस की तुझी तुला तुझी धाकटी जाऊ या घरात आलेली अजिबात आवडत नाही? घरात बघितलं तर दोन चार दिवसांसाठी पाहुणे आलेले असतात, त्याचा त्रास पण तुझ्या बायकोला व्हायला लागला आहे. अमित रागात त्याच्या आईकडे बघत म्हणाला, आई तू काय बोलली? पाहुणे? आई ते लोक या घरचे पाहुणे कसे काय झाले? त्याची आई म्हणाली, अजून नाही तर काय, दोन चार दिवस येतात आणि परत जातात, म्हणजे पाहुणेच तर झाले ते. त्या दोघांचा काय त्रास होत आहे तुमच्या दोघांना? हे ऐकून अमितला त्याच्या आईचा खूप राग आला. बायकोचा हात पकडून तिला खोलीत घेऊन गेला आणि त्याची आई त्याला जाताना बघत बसली. त्यांना मनातून थोरल्या मुलाचा खूप राग आला होता. तेवढ्यात विजय उठून खोलीतून बाहेर आला आणि वहिनीला ऑर्डर देत म्हणाला, अगं वहिनी, जरा गरम गरम चहा तर आणून दे. आईचा रागाने लाल झालेला चेहरा बघून विजय म्हणाला, आई तुला काय झालं? तू अशी रागात का बसली आहेस? त्याची आई म्हणाली, जरा काय आजारी पडली की महाराणीची नाटकं करायला सुरुवात होते. तो बायकोचा बैल बायकोचा हात पकडून तिला आराम करायला घेऊन गेला, त्यामुळे तुला चहा बनवून देणारं कोणी नाही.
हे ऐकून विजय रागात म्हणाला, आई हे सगळं काय आहे? दोन चार दिवसांसाठी तर आम्ही इथे येत असतो आणि त्यात पण हे सगळं बघायला लागतं. त्यामुळे तर आम्हाला इथे यायला नको वाटतं, पण तू मला जबरदस्ती करून बोलवत असतेस. इकडे अमित राधिकाला बेडवर झोपायला सांगून म्हणाला, राधिका तू इथून कुठेही जाणार नाहीस जोपर्यंत मी तुला जायला सांगत नाही. तू सकाळी जबरदस्ती एकटी दवाखान्यात गेलीस, पण आता नाही. हे लोक इथे फक्त आराम करायला येतात आणि त्यांच्या सगळ्या कामाची जबाबदारी तुझ्या एकटीवर असते. पण आता हा अन्याय मी तुझ्यावर होऊन देणार नाही. अमित खोलीतून बाहेर निघून गेला आणि राधिका विचारात बुडून गेली. विजय अमितचा धाकटा भाऊ होता आणि त्याचं लग्न तीन वर्षापूर्वी आशासोबत झालं होतं. आशा तिच्या सासूची आवडती सून होती, त्यामुळे त्या तिला घरातल्या कुठल्याही कामाला हात लावून द्यायच्या नाहीत. कायम राधिकाला म्हणायच्या, राधिका तू घरातली थोरली सून आहेस, जरा घरातली कामं विचार करून करत जा. एकदा राधिका तिच्या सासूला म्हणाली, आई सगळा दिवस काम करून करून मी थकून जाते, त्यामुळे आशाला जरा घरातल्या कामात मदत करायला सांगा. ती तर तिच्या खोलीतून बाहेर येतच नाही. त्यावेळी तिची सासू डोळे मोठे करून तिच्याकडे बघत म्हणाली, म्हणून काय झालं? तिच्या लग्नाला अजून वेळच किती झाला आहे की लगेच घरातली कामं करायला सांगायला लागलीस? तू घरातली मोठी आहेस, त्यामुळे सगळी कामं तू एकटी करत जा. अगं मी पण माझ्या धाकट्या जावेला कधी घरातले काम करू दिलं नाही. राधिका म्हणाली, आई टाळी कधी एका हाताने वाजत नाही. धाकट्या जावेवर प्रेम मी पण करेन, पण समोरच्या माणसाने पण मानसन्मान द्यायला पाहिजे ना. हे ऐकून तिची सासू भडकली. त्या दोघींचं बोलणं आशाने ऐकलं होतं. तिने तिच्या नवऱ्याला त्याची बदली दुसऱ्या शहरात करून घ्यायला सांगितली आणि तेव्हापासून सुट्टीत आराम करायला इकडे यायचे आणि पाहुण्यांसारखे राहून आराम करून निघून जायचे. ना आशा कधी राधिकाला कुठल्या कामात मदत करत होती आणि नाही तिची सासू तिचे प्रॉब्लेम समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या सासूचा त्यांच्या धाकट्या मुलावर खूप जीव होता. त्यांनी धाकट्या सुनेला डोक्यावर बसवून ठेवलं होतं आणि त्याची किंमत राधिकाला भोगायला लागत होती. राधिका याच विचारात बुडाली होती. अमितने बाहेर जाऊन त्याच्या आईला सांगितलं की आई मी जेवण बाहेरून ऑर्डर केलं आहे, तू उठून चहा बनव. तशी त्याची आई रागात त्याच्याकडे बघायला लागली आणि म्हणाली, तुझ्या बायकोच्या नाटकात तू पण सामील झाला आहेस होय? मला माहीत आहे, आशाला बघून ती जळते. जरा आजारी काय पडली की ती नाटकं करायला लागली आहे. अरे ती तुला वेड्यात काढू शकते, मला नाही.
मला चांगलंच माहीत आहे तिच्या मनात काय चालू आहे. अमित म्हणाला, आई माझ्या बायकोबद्दल फालतू बोलू नकोस. त्यांचं बोलणं ऐकून बाजूला बसलेला त्याचा भाऊ म्हणाला, मग दादा अजून काय म्हणायचं? आम्ही मागच्या वेळ आलो होतो तेव्हा पण वहिनीची ट्रीटमेंट चालू होती. मला हे सांग की आम्ही आल्यावरच वहिनी आजारी कशी पडलेली असते? भावाचं बोलणं ऐकून तर अमितचा पारा हाय झाला. तो म्हणाला, विजय मला एक गोष्ट सांग, तुझी बायको आरामात खोलीत झोपली आहे आणि तू तुझ्या वहिनीकडे बोट दाखवत आहेस. एवढं वाईट वाटत असेल तर तुझ्या बायकोला काम करायला का सांगत नाहीस? विजय म्हणाला, अरे दादा आम्ही इथे दोन चार दिवस राहायला येतो आणि त्यात पण असं बोलत आहेस. त्या दोघांचं बोलणं ऐकून त्याची आई रागात म्हणाली, बघा थोरल्या सुनेमुळे दोघं भाऊ भांडायला लागले आहेत आणि ती महाराणी खोलीत आरामात झोपली आहे. मी आत्ता जाऊन तिला उठवते, म्हणजे येऊन सगळ्यांसाठी चहा बनवेल. पाहुण्यांच्या समोर ही मी हिचा तमाशा अजून चालू देणार नाही. यावेळी अमित मोठ्या आवाजात म्हणाला, माझ्या खोलीत कोणी जाणार नाही. आणि विजय, तू मला एक गोष्ट सांग, तू या घरातला पाहुणा आहेस का? विजय भावाकडे बघून म्हणाला, अजून नाही तर काय, दोन चार दिवसांसाठी तर येतो. यावेळी अमित लगेच म्हणाला, ठीक आहे, मग माझी एक गोष्ट लक्षात ठेव, पाहुणा आहेस तर घरात पाहुण्यांसारखा राहा. असं म्हणत अमित त्याच्या खोलीत निघून गेला. हे बघून त्याची आई रडायला लागली आणि म्हणाली, काय दिवस बघायला लागत आहेत, दोघा भावांच्या मध्ये भांडण लावून महाराणी खोलीत आराम करत आहे. विजय शांतपणे पेपर वाचायला लागला. तेव्हा आशा उठून बाहेर आली आणि म्हणाली, विजय तुम्ही चहा पिला का? मी जोपर्यंत चहा पित नाही तोपर्यंत माझी झोप जाणार नाही. तिची सासू म्हणाली, आशा थोडा जास्त चहा बनव, मला आणि विजयला पण दे. हे ऐकून आशाची झोपच उडाली. ती म्हणाली, आई मी का म्हणून चहा बनवू? हे ऐकून विजय म्हणाला, कारण चहा वहिनी बनवणार नाही, हीच इज्जत आहे आपली या घरात. हे ऐकून आशा तिच्या सासूला म्हणाली, आई आज ताई चहा का बनवणार नाहीत, रोज तर बनवत असतात. तोपर्यंत अमित फोनवर बोलत तिथे आला आणि डिलिव्हरीवाल्याकडून जेवणाचं पार्सल हातात घेऊन आत येत म्हणाला, जेव्हा कोणी काळजी घेत नाही ना तेव्हा स्वतःच घ्यायला लागते. बहुतेक तुला माहीत नाही पण राधिकाची तब्येत ठीक नाही आणि आज ती डॉक्टरांकडे जाऊन आली आहे. हे जेवण किचनमध्ये जाऊन ठेव आणि सगळ्यांसाठी चहा बनव. हे ऐकून विजय रागात त्याच्या भावाला म्हणाला, दादा तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला काम सांगायची? तुझं काम तुझ्या बायकोला करायला सांग.
अमित पण रागात भावाला म्हणाला, मी पण तुला कधीपासून हेच समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की तुझं काम करायला असेल तर ते तुझ्या बायकोला करायला सांग. माझ्या बायकोवर हुकूम का गाजवत आहेस? जशी तुझी बायको दुसऱ्यांचं काम करू शकत नाही, मग माझी बायको पण दुसऱ्या कोणाचं काम करू शकणार नाही. आणि अगोदर तू हे ठरव की तू पाहुणा आहेस का अजून काही. हे ऐकून त्याची आई रागात ओरडली आणि म्हणाली, अमित, तू तुझ्या भावाशी हे काय बोलत आहेस? अमित म्हणाला, आई, मी बरोबर बोलत आहे. तूच कधीपासून बोलत होतीस की हे घरातले पाहुणे आहेत. मला माहीत आहे हा माझा भाऊ आहे का पाहुणा. हे ऐकून सगळे अमितच्या तोंडाकडे बघायला लागले. त्याचवेळी अमित कुणाशी तरी फोनवर बोलत म्हणाला, अरे जमिनीची किंमत अजून वाढवायला सांग. अगोदर ऐंशी लाख द्यायला तयार होता. त्याला बोल मोक्याची जागा आहे, माझ्या पंजोबांची जमीन आहे, मला त्यासाठी चांगलीच किंमत मिळायला पाहिजे. अमितचं बोलणं ऐकून विजय आणि आशा एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. अमित फोनवर लाखांची गोष्ट करत होता आणि कुठल्या तरी जमिनीची गोष्ट करत होता आणि त्यासोबत हेही बोलला होता की त्यांची पंजोबांची जमीन आहे. हे ऐकून विजयच्या तोंडाला पाणी सुटलं, त्याचे डोळे चमकले. अमितने जसा फोन ठेवला त्याची आई म्हणाली, अमित, फोनवर तू कुठल्या जमिनीबद्दल बोलत होतास? तुझ्या बाबांची अजून कुठे जमीन शिल्लक राहिली नाही. हे ऐकून अमित म्हणाला, आई, शिल्लक होती, याबद्दल कुणालाच माहिती नव्हती. बाबांनी त्या जमिनीचे कागद माझ्याकडे दिले होते, कारण ती कुणाजवळ तरी गहाण ठेवली होती. आता मी ती सोडवली आहे आणि ती विकायचा विचार करत आहे. चांगली किंमत त्या जमिनीला लवकरच मिळेल. मध्येच विजय म्हणाला, दादा, हे सगळं काय आहे? दादा, तुझ्याजवळ जमीन आहे, तू याबद्दल कधी काही बोलला पण नाहीस. तू हे विसरून गेला होतास का की तुला एक भाऊ पण आहे आणि प्रत्येक गोष्टीत त्याचा हिस्सा समान आहे? हे ऐकून अमित रागात म्हणाला, कुठला हिस्सा? तू हिस्सेदार कधीपासून झालास? तू तर या घरचा पाहुणा आहेस. वाटलं तर आईला विचार. मुलाचं बोलणं ऐकून त्याच्या आईच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्या म्हणाल्या, अरे दोन चार दिवसांसाठी येणारे पाहुणेच तर असतात, यात मी काय चुकीचं बोलले? याचा अर्थ हा नाही की तू तुझ्या भावाचा हिस्सा हडपशील. अमित मोठ्या आवाजात म्हणाला, जे लोक घरात येऊन पाहुण्यांसारखे राहतात, खातात, बसतात आणि निघून जातात त्यांच्याकडून मी कसलीच आशा करत नाही. जे माझ्या बायकोच्या तब्येतीची विचारपूस करत नाहीत, उलट त्यांना असं वाटतं की माझी बायको नाटक करत आहे. आता त्या लोकांना कशाला हिस्सा हवा आहे?
अमितचं बोलणं ऐकून आशा मध्येच म्हणाली, भाऊजी, तुम्ही पैसे हडपण्यासाठी काहीही कारणं शोधू नका. जो भावाचा हिस्सा आहे तो त्याचाच राहील. तुमच्या बोलण्याने काहीच होणार नाही. जर तुम्ही आमचा हिस्सा आम्हाला दिला नाही तर आम्हाला वकिलांच्या जवळ जायला लागेल. हे ऐकून तिची सासू हैराण होऊन सुनेकडे बघायला लागली. विजय पण बायकोच्या होला हो देत म्हणाला, दादा, आशा बरोबर बोलत आहे. मी माझा हिस्सा अजिबात सोडणार नाही, कारण ते सगळं आपल्या बाबांनी आपल्यासाठी करून ठेवलं होतं. अमित म्हणाला, बाबांनी ती जमीन गहाण ठेवली होती आणि ती मी माझ्या पैशातून सोडवली आहे. मग आता ती माझी झाली ना? तुम्ही लोक मध्येच कुठून आलात? तुमच्यासमोर फोन आला याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्यावर तुटून पडाल. तुमचा त्या जमिनीशी काहीच संबंध नाही. हे ऐकून विजय आणि आशा सोबत म्हणाले, असा कसा नाही? आम्हाला कसं समजणार की ती जमीन तुम्हीच सोडवली आहे? दादा, तू मोठ्या होण्याचा गैरफायदा उचलू नकोस. आता आम्ही इथून आमचा हिस्सा घेतल्याशिवाय जाणार नाही. हे ऐकून अमित म्हणाला, ठीक आहे, जर गोष्ट हिस्साबद्दल होत असेल तर घरातल्या जबाबदारीबद्दल पण करा. आशा, तू किचनमध्ये जाऊन चहा बनव आणि सगळ्यांना आणून दे. मी राधिकाचा चहा खोलीत घेऊन जाईन. काही दिवस तू पण सुनेची जबाबदारी पार पाड, मग मी पण जमिनीबद्दल विचार करेन. भावाचं बोलणं ऐकून विजयने बायकोला इशारा केला आणि आशा गपगुमान चहा बनवायला किचनमध्ये गेली. त्याची आई सोफ्यावर बसून डोक्याला हात लावून म्हणाली, अरे देवा, हे काय होत आहे माझ्या घरात? दोघं भाऊ वाटण्या करण्याबद्दल बोलत आहेत. अचानक हे सगळं काय झालं? या सगळ्याला जबाबदार थोरली सुनबाई आहे. असं म्हणत त्याची आई सरळ अमितच्या खोलीत गेली आणि राधिकाला हलवून उठवायचा प्रयत्न करायला लागली. म्हणाली, राधिका, तू तर इथे आरामात झोपली आहेस आणि घरात नवीन तमाशा उभा राहिला आहे. तू माझ्या मुलावर असली कुठली जादू केली आहेस की तो कुणाचंच ऐकत नाही? अजून जमिनीचा पैसा पण एकटा हडपायला निघाला आहे. हे ऐकून राधिका सासूकडे बघायला लागली. तेवढ्यात अमित तिथे आला आणि त्याच्या आईला म्हणाला, आई, तू राधिकाला सोड. तू कुठल्या हक्काने तिच्याशी बोलत आहेस? कारण जेव्हा ती दवाखान्यातून आली होती तेव्हा तू एकदाही तिची तब्येतीची विचारपूस केली नाहीस. हे विचारलं नाहीस की डॉक्टर काय म्हणाले. हे ऐकून त्याच्या आई डोळ्यातून पाणी काढत म्हणाली, मी तर माझ्या घरात परकी झाली आहे. तुझे बाबा वरून बघत असतील तर काय विचार करतील की दोन्ही मुलांची जबाबदारी सोडून गेलो होतो आणि त्यांची मुलं काय करत आहेत.
अमित रागात म्हणाला, आई तू हे रडायचं बंद कर आणि बाहेर जाऊन बस. जर तुला राधिकाचा आजार पण नाटक वाटत आहे तर मला पण तुझं रडणं नाटक वाटत आहे. हे ऐकून त्याच्या आईचा चेहरा उतरला आणि ती काही न बोलता खोलीतून बाहेर निघून आली. काही वेळात आशा चहा घेऊन राधिकाच्या खोलीत आली. तिला असं काम करताना बघून राधिका चकित झाली आणि मनात म्हणाली, आज सूर्य कुठून उगवला आहे? आशा चहा देऊन परत गेली. तशी राधिका नवऱ्याला म्हणाली, अहो हे सगळं काय चालू आहे? मी स्वप्न तर बघत नाही ना? अमित म्हणाला, आता तू नुसती बघत राहा, आता तुला आराम करण्यापासून कोणीच थांबवणार नाही. विजय आशा सगळे मिळून चहा नाश्ता करायला लागले. यापेक्षा मोठं आश्चर्य राधिकाला रात्री वाटलं. रात्रीचं जेवण आशानं बनवलं. सगळे एकत्र जेवायला बसले होते. अमित राधिकाला जेवायला घेऊन बाहेर आला होता. तिला काहीच कळत नव्हतं की सगळं काय चालू आहे आणि हा चमत्कार कसा काय झाला. आज आशा सगळ्यांना गरम गरम चपाती आणून देत होती आणि आज तिला किचनमध्ये गरम पण होत नव्हतं. तिने सासूकडे बघितलं तर सासू तिच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हती. असेच दोन दिवस अजून निघून गेले आणि राधिकाला कोणीच काही बोललं नाही. तिच्या लग्नाला पाच वर्ष झाली होती आणि आज हे असं पहिल्यांदा होत होतं की राधिका पाच दिवस आराम करत होती. एक दिवस विजय म्हणाला, दादा आता खूप दिवस झाले, आम्हाला परत पण जायचं आहे. तू हे सांग की जमिनीबद्दल काय विचार केला आहेस? तो असं बोलताच त्याची आई आणि बायको अमितकडे बघून त्याच्या उत्तराची वाट बघायला लागले. त्याचं बोलणं ऐकून अमित म्हणाला, कुठली जमीन? विजय, तू कुठल्या जमिनीबद्दल विचारत आहेस? असं बोलताच विजय डोळे मोठे करून भावाकडे बघायला लागला. आशा लगेच म्हणाली, अहो भाऊजी, ती जमीन ऐंशी लाखाची ज्याबद्दल तुम्ही फोनवर बोलत होता. अमित हसत म्हणाला, अरे अशी कुठलीच जमीन नाही आहे. मी तर तुम्हा लोकांना तुमच्या जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी असं बोललो होतो. हे ऐकून त्याची आई त्याच्याकडे बघत राहिली. विजय रागात म्हणाला, दादा आता तू आमच्यासोबत खोटं बोलू नकोस. तू आम्हाला धोका देत आहेस. मला माझा हिस्सा पाहिजे. हे ऐकून अमित मोठ्या आवाजात म्हणाला, मी म्हणालो ना कुठली जमीन नाही आहे. तुला असं वाटत आहे ना की मी फोनवर कुणाशी तरी बोलत होतो? असं काहीच नव्हतं. हे सगळं नाटक मी आईच्या डोळ्यावरची पट्टी काढण्यासाठी केलं होतं. तिने धाकट्या सुनेला डोक्यावर बसवून ठेवलं होतं. आई बघितलं ना या लोकांचे लालच, कसे पैशासाठी आशा तीन दिवस घरातली कामं करत आहे आणि अगोदर ती स्वतःचा चहा बनवून घ्यायचा पण विचार करत नसायची.
त्याची आई चकित होऊन अमितकडे बघायला लागली. आशा रागात अमितवर ओरडायला लागली, भाऊजी आमच्यावर आरोप लावू नका. असं बोलून तुम्ही पैसे हडपण्याचा प्रयत्न करू नका. गपगुमान आमचा हिस्सा आम्हाला द्या. तुमच्या नादात कारण नसताना त्यांची सुट्टी पडली आहे. यावेळी राधिकाने जोरात आशाच्या कानाखाली वाजवली आणि म्हणाली, आशा तू मोठ्यांशी इज्जतीने बोलायचे विसरले आहेस वाटतं. ते बोलत आहेत ना की कुठली जमीन नाही, तुझ्या डोक्यात ही गोष्ट घुसत कशी नाही? अरे तुम्हा लोकांना लाज वाटायला पाहिजे. तुमचा लालची चेहरा सगळ्यांच्या समोर आला आहे. मला तर आत्ता समजलं की तू पाच दिवस घरातली कामं का करत होतीस. चांगलं झालं अमितने हे नाटक केलं, त्यामुळे कमीत कमी आईंनी तरी तुझा खरा चेहरा बघितला. सुनेचं बोलणं ऐकून तिच्या सासूने मान शर्मेने खाली घातली. आशा खोलीत जाऊन तिचं सामान पॅक करायला लागली. राधिका तिच्या सासूला म्हणाली, आई तुम्ही माझ्यावर आरोप करत होता की मी घर तोडत आहे, पण आता तर तुम्हाला दिसत असेल ना की घर वाचवण्याचा प्रयत्न कोण करत आहे. तोपर्यंत आम्ही लोक गप्प बसलो जोपर्यंत सगळं ठीक चालू होतं, पण आम्ही पण माणूस आहोत आणि आमची पण सहनशक्ती आहे. तिच्या सासूने तिची माफी मागितली आणि म्हणाली, मी धाकट्या सुनेवर प्रेम करत राहिले आणि तुझ्यावर अन्याय, पण या घरची लक्ष्मी तू आहेस, मला माफ कर. पण राधिकाला सासूला माफ करणं शक्य नव्हतं, कारण तिच्या मनावर खूप जुने घाव होते. ती काही न बोलता खोलीत निघून गेली आणि तिची सासू सोफ्यावर बसून स्वतःला दोष देऊ लागली.